Welcome back to my channel Bindaas R Bindaas आरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला तर मी तुम्हाला दाखवत आता काय करते. मी आता करत आहे इथे उडदाची डाळ आहे, आता शेवभाजीचा मसाला आणि कुकर लावते. कुकर लावते भाताचा आणि पोळ्या. चला तर मग भेटू नंतर. हॅलो गाईज, thank you मला इतका सपोर्ट करण्याबद्दल, इतकं माझे व्हिडिओ बघ बघण्याबद्दल. तर असंच सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, व्हिडिओ पूर्ण बघत राहा, शेवटपर्यंत नक्की बघा.